नमस्कार प्रिय नाशिककर मी जलद शर्मा जिल्हाधिकारी नाशिक सर्वांना माहीत आहे की दोन हजार सत्तेचाळीसमध्ये भारत शंभर वर्ष पूर्ण करणार आहे त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने एक विजन डॉक्युमेंट दोन हजार सत्तेचाळीस तयार करण्याची एक पहल केलेली आहे ह्यामध्ये दीर्घकालीन मध्यकालीन आणि अल्पकालीन व्हिजन डॉक्युमेंट तयार होत आहे त्या अनुषंगाने सर्व नागरिकांना माझी विनंती राहील की ह्या व्हिडिओचे खाली दिलेले लिंकवर आणि त्याच्यासोबत व्हिडिओचे अंती दिलेले क्यू आर कोडवर आपण सर्वजण सतरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत लॉग इन करू शकतात आणि आपले मत नोंदू शकतात तुमच्या दिलेला मत या सर्वेक्षणामध्ये खूप मदतगार साबित होईल आणि आम्हाला चांगली पॉलिसीज आणि विजन डॉक्युमेंट करण्यामध्ये मदतगार होईल धन्यवाद